हाय पेरेंट्स, Navin aaipanमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत. Navin aaipan या आपल्या चॅनलवरती तुम्हाला प्रेग्नन्सी आणि बेबी केअर कंटेंट बघायला मिळेल, ज्यामध्ये आपण सध्या बेबी केअरवरती फोकस केलेला आहे. तर बेबी केअरमध्ये तुम्हाला बाळाची मंथवाईज वाढ, ॲक्टिव्हिटीज, बाळाचा आहार, वॅक्सिनेशन, त्याचसोबतच बाळाचे वेगवेगळे आजार या सगळ्याची माहिती मिळेल. या सगळ्यावरती मी रोजच व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करत असते, ज्यामुळे एका नवीन आईला हेल्प होऊ शकेल. सो तुम्ही जर एक नवीन आई असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर तुमचे फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये आपल्या चॅनलला शेअर करू शकता, ज्यामुळे आपल्या चॅनलवरची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना या माहितीचा उपयोग होईल. व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बाळाला ताप येण्याची कारणे कोणती असतात, balala taap ka yeto, त्याचसोबतच बाळाला आपण gharguti upay काय करू शकतो आणि जर ताप जास्त झाला तर कोणती अशी वेळ आहे ज्या वेळेला आपण बाळाला डॉक्टरकडे न्यायला हवे. सो व्हिडिओची माहिती संपूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट करू शकता. चला तर मग सुरुवात करू. लहान बाळाच्या शरीराची वाढ दिवसेंदिवस जसे महिने उलटत जातील तसतशी वेगाने होत असते. त्यामुळे जर बाळ सतत आजारी पडत असेल तर बाळाची रोगप्रतिकारशक्तीच नाजूक आहे असे समजावे. मग बाळाची रोगप्रतिकारशक्ती चांगली करण्यासाठी तसे पदार्थ बाळाच्या किंवा आईच्या आहारात देणे गरजेचे असते. आता आपण बघूया बाळाला ताप कोणत्या कारणांमुळे येतो. तर बाळाला मुख्यत्वे तीन कारणांमुळे ताप येतो. एक तर वॅक्सिनेशन, दोन वातावरणातील बदल किंवा आपले जे ऋतू बदलतात त्यामुळे बाळाला ताप येऊ शकतो, किंवा तीन बॅक्टेरियल इन्फेक्शन. यापैकी कोणत्याही कारणामुळे बाळाला कधीही ताप येऊ शकतो. तर आता आपण बघूया बाळाला ताप आलाय हे आपण कसे समजावे. तर बाळाचे डोके नेहमीपेक्षा जर जास्त गरम लागत असेल किंवा बाळ बाळ जर जास्त इनॅक्टिव्ह वाटत असेल आणि बाळाचे अंग जास्त तापलेले वाटत असेल तर थर्मामीटरने आपण ताप मोजून बघावा. जर बाळ जर थर्मामीटरमध्ये सदतीस डिग्री सेल्सिअस किंवा शंभर फॅरेनहाइटच्या वरती ताप मोजला गेला असेल तर समजावे की बाळाला ताप आलेला आहे. तर अशा वेळी तुम्ही बाळाला gharguti upay करून बघू शकता. जर बाळाचा हा ताप एक दिवसाच्या वरती गेला तर मात्र तुम्ही डॉक्टरांकडे जाऊ शकता. वातावरणातल्या बदलांमुळे येणारा ताप हा दोन ते तीन दिवस राहू शकतो. त्याचबरोबर बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणजेच विषाणूंमुळे येणारा जो ताप असतो तो चार ते पाच दिवसही राहू शकतो. आणि वॅक्सिनेशनमुळे येणारा ताप हा खरंच गरजेचा असतो. वॅक्सिनेशनमुळे आपल्या शरीरात त्या रोगाच्या स्पेसिफिक एखाद्या रोगाच्या प्रती लढणाऱ्या लसी आपल्याला इंजेक्ट केल्या जातात, ज्यामुळे आपलं शरीर रिॲक्ट करणं गरजेचं असतं. त्यामुळे लहान बाळाला वॅक्सिनेशन केल्यानंतर ताप येत असतो. तर त्यावर तुम्ही डॉक्टरांकडे जाऊ शकता किंवा घरगुतीही उपाय करू शकता. जर बाळाचा ताप जास्त वाढत असेल तर तुम्ही काही घरगुती उपाय केल्यामुळेही बाळाचा ताप कमी होऊ शकतो व बाळाला बरं वाटू शकतं. आता आपण बघूया बाळाला ताप आलेला असताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे.
तर नंबर एक, आईने ब्रेस्ट फिडिंग कमी करू नये. आईला किती इनकम्फर्टेबल वाटत असेल तरीही आईने जर बाळाला ब्रेस्ट फिडिंग सतत ठेवले तर बाळाच्या शरीरात पाण्याची पातळी कमी होत नाही व आईच्या दुधामुळेही बाळाचा ताप कधी कधी कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे आई जशी नॉर्मली बाळाला ब्रेस्टफीड करत असते तेवढ्याच अंतराने बाळाला ब्रेस्टफीड करावे. शक्यतो एक ते दीड तासांनी ब्रेस्ट मिल्क बाळाला भेटल्यामुळे बाळाचा ताप कमी होण्यास मदत होते. नंबर दोन, बाळ जर सहा महिन्याच्या वरचे झालेले असेल तर बाळाला जर आहार सुरू केलेला असेल तर बाळाच्या आहारात बदल करून बाळाचा ताप कमी करता येऊ शकतो. बाळाला डिहायड्रेशन म्हणजेच पाण्याची पातळी कमी होऊ नये म्हणून आपण बाळाला आहारात गाईचं पातळ दूध, ओ आर एसचे मिश्रण, पातळ वरण, मूग पातळ मूगडाळीचे वरण, त्यासोबतच सूप अशा गोष्टी देऊ शकतो, ज्यामुळे बाळाच्या शरीरात पाण्याची पातळी व्यवस्थित राहील आणि ताप हळूहळू कमी येण्यास मदत होईल. आपण बघूया बाळाला ताप आलेला असताना तुम्ही काय उपाय करू शकता. बाळाला आंघोळ घालू नये. बाळाला दोन टाइम स्पंज बाथच द्यावा. ज्या वेळेला बाळाला ताप आलेला आहे अशा वेळेला बाळाला स्पंज बाथच द्यावा. आता स्पंज बाथ म्हणजे काय, तर तुम्ही कोमट पाणी करू शकता आणि त्याच्यात आपलं स्वच्छ बाळाचा टॉवेल किंवा एखादं सुती कापड स्वच्छ भिजवून बाळाला फक्त पुसून घेऊ शकता, ज्यामुळे बाळाचा ताप कमी येण्यास मदत होते. बाळाला मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवू शकता. जर बाळ मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवून घेत नसेल तर तुम्ही मिठाच्या पाण्याने बाळाला पुसून घेऊ शकता, ज्यामध्ये फक्त तुम्ही चिमूटभर मिठाचा वापर करा. आता आपण बघूया की बाळाला इमिजिएट रिॲक्शन म्हणजे बाळाला अगदीच म्हणजे ही अशी एक कंडिशन आहे किंवा अशी एक वेळ आहे ज्या वेळेला आपण अजिबात वाट न बघता बाळाला लगेचच डॉक्टरकडे हलवावे. तर बाळाला जर थर्मामीटरने ताप तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळा बाळाचा ताप मेजर करावा. जर हा ताप शंभर फॅरेनहाइटच्या वरती वाटत असेल तर बाळाला लगेचच डॉक्टरांकडे हलवावे. त्याचसोबतच जर बाळ कोणत्याही प्रकारचं लिक्विड घेत नसेल, ब्रेस्ट मिल्क घेत नसेल, गाईचं दूध पित नसेल किंवा जर बाळाला आहार चालू केला असेल तर बाळ कोणत्याही प्रकारचं पाणी आतमध्ये घेत नसेल किंवा बाळाला तापात उलटी होत असेल किंवा ढेकर देताना बाळाच्या तोंडातून जो खाल्लेला खाऊ आहे किंवा जे घेतलेलं अन्न आहे ते पडून जात असेल तर अशा वेळेला तुम्ही बाळाला इमिजिएटली डॉक्टरकडे हलवायला हवे. सो I hope तुम्हाला या व्हिडिओमधून थोडीफार उपयोगी माहिती मिळाली असेल. तर नक्की आपल्या व्हिडिओवरची माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि तुम्ही जर एक नवीन आई असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thanks.